Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
स्काउट प्रार्थना सुरू कर.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे 2 दिवसीय स्काउट शिबिर उत्साहात संपन्न. शिबिरात 65 स्काउटरांनी घेतला सहभाग. विद्यार्थ्यांनी केले गिर्यारोहण तसेच प्रथमोपचार व स्ट्रेचरचे केले प्रात्यक्षिक. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे स्काउट विभागातर्फे 2 दिवसीय निवासी शिबिर लहान देवमोगरा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्काउट शिबिराचा शुभारंभ उपमुख्याध्यापक AN Sonawane यांनी हिरवी झेंडी दाखवून केला. यावेळी पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक GD Suryavanshi, Parshu Patil आदी उपस्थित होते. या शिबिरामध्ये 65 स्काउटर यांनी सहभाग घेतला. शिबिरात स्काउटचे महत्त्व, नियम, वचन विविध माहिती देण्यात आली. स्काउटच्या गाठी बांधणी, प्रथमोपचार यात विविध प्रकारचे स्ट्रेचरचे प्रात्यक्षिक करण्यात आले. शिबिरातील विशेष बाब म्हणजे गिर्यारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी जंगल सफारी केली. त्यानंतर दुपारी विविध खेळ खेळण्यात आले. रात्री शेकोटी कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपमुख्याध्यापक AN Sonawane यांच्या हस्ते शेकोटी प्रज्वलित करण्यात आली. राज्य पुरस्कार चाचणी यशस्वी पूर्ण करून आलेले पुष्कर कोळी, क्षितिज शिरुडे, गौरव ठाकरे, निशिकेश महाले विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांनी आनंद घेतला.
रेड्यावर. Very good. परत एकदा. शेती काळ्या रेड्यावर. ओ पाहुणा ओ पाहुणा.
प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक अशोक रजाळे शिक्षक उपस्थित होते. रात्री झालेल्या कार्यक्रमात स्काउट प्रमुख गोविंदा कोळी यांनी शेकोटी गीते सादर केले. स्काउट मास्टर सुनील बंजारा यांनी स्काउटचे महत्त्व, नियम, वचन यांची माहिती दिली, तर प्रशांत पाटील यांनी नृत्यमय गाणे सादर केले. उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. स्नेहभोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला. देशभक्ती, आदिवासी गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्य केले.
Mobile, mobile. आओ आग के पास, आग हुई है रोशन, आओ, आओ आग के पास.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत ठाकरे यांनी केले. शिबिरासाठी स्काउट प्रमुख गोविंदा कोळी, स्काउट मास्टर सुनील बंजारा, प्रशांत ठाकरे, मनोहर मेघे, परशु पाटील, कल्पेश थेटे, विकास पाटील यांनी परिश्रम घेतले. शिबिराला शिक्षकांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शिबिराला शिक्षकांनी भेट देऊन सर्व शिबिरार्थींना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
तुमचा आनंद बघून खूप आनंद होतोय. आम्ही याच्यापूर्वी अनेक वर्षापासून या ठिकाणी हा कॅम्प आणत होतो. याच्यामध्ये अनेक वर्ष मी स्वतः हा कॅम्प आयोजित करत होतो. याचा संपूर्ण कार्यक्रम मी आयोजित करत होतो. याच्यापूर्वी मी स्वतः शिक्षक म्हणून काम करत होतो. आज मला एक प्रमुख पाहुणा म्हणून या ठिकाणी संधी मिळाली, हे मी माझ्या भाग्य समजतो. तुमच्यामध्ये जे 10वीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी एक संदेश द्यायचा आहे मला. तुम्ही आज पूर्ण दिवस एन्जॉय केलेला आहे, पण एक आता तुम्ही 10वीचे जे विद्यार्थी आहेत, तुम्हाला एक मोठ्या याला सामोरे जायचं आहे, एक परीक्षा तुमची होणार आहे. त्याच्यासाठी एक मी छोटंसं उदाहरण देणार आहे तुम्हाला. एक पेन द्या ना सर.
तो जो व्हाईट टी शर्ट घातलेला आहे, मी हे पेन खाली टाकतोय, हे तू उचलून माझ्या हातात दे. जपा. ही पेन मी पुन्हा खाली टाकतोय, त्याच विद्यार्थ्याला मी बोलवणार आहे. ही पेन तू फक्त मला 2-3 सेकंदामध्ये उचलून दाखवायची. फक्त 3 सेकंदामध्ये. उभा राहा, उभा राहा पहिले. स्टार्ट. आलं का तुमच्या काही लक्षात? सुरुवातीला ज्यावेळेस मी त्याला बोलवलं, तर तो थोडंसं त्याच्या डोक्यामध्ये विचार होते की सरांनी मला ही पेन का उचलायला लावली असेल किंवा काही त्याच्या डोक्यामध्ये असतील काही विचार. तो अगदी म्हणजे काही 10 सेकंद, 20 सेकंदामध्ये इथं पोहोचला. पण ज्यावेळेस मी त्याला सांगितलं की फक्त 3 सेकंदामध्ये, 5 सेकंदामध्ये ही पेन मला उचलायची आहे, तुला उचलून दाखवायची आहे, तर तो त्याच्या डोक्यामध्ये दुसरे कुठलेच विचार नव्हते. फक्त काय विचार होता त्याच्या डोक्यामध्ये की पेन उचलून सरांच्या हातामध्ये द्यायची. तसं तुमच्या डोक्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये असा एक पक्का विचार करून घ्या की मला काय व्हायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही त्या टार्गेटवरती लक्ष ठेवणार, त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये दुसरे विचार येणार नाही. तुम्ही जे असं मोबाईल वगैरे हे जे खेळतात ना, तर ज्यावेळेस तुम्ही असं आपलं ध्येय पक्क करणार की मला सायंटिस्ट व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, तर त्यावेळेस तुम्ही खरे यशस्वी होणार. म्हणून हे डोक्यातले किडे काढून टाका बाकीचे आणि पूर्ण ध्येयाकडे लक्ष ठेवा. आता एन्जॉयच्या वेळेस एन्जॉय करा, अभ्यासाच्या वेळेस अभ्यास करा.
हा विषय स्काउट विषयामध्ये जी शिकवण आहे, तुम्ही जर त्याचा बारकाईने अभ्यास केला, स्काउटचे नऊ नियम, त्याच्यापैकी काही नियम जरी आपण आचरणात आणले तरी एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला पुढील महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ते तुमचं यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर आरोग्याचे पण जे लॉर्ड बेडन पावेल यांनी या विषयाची जी मांडणी केलेली आहे, त्याच्यात ते लष्करी अधिकारी होते आणि त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे लहान वयात जर विद्यार्थ्यांना एक शिस्तीचे धडे दिले तर तो उद्याचा सजग नागरिक होऊ शकेल, असं त्यांचं मत होतं. आणि हा विषय स्काउट हा असा एकमेव विषय आहे की जगातील अनेक देशांमध्ये शाळा महाविद्यालयांमध्ये तो शिकवला जातो. आणि म्हणून आरोग्याचा जो विषय मी तुम्हाला सांगत होतो की त्यांचे जे व्यायाम प्रकार आहेत, बेडन पावेल यांनी सांगितलेले, सर तुम्हाला पहाटे ते व्यायाम प्रकार घेतीलच, तर तेही दररोज नियमितपणे जर आपण ते व्यायाम प्रकार जर केले तर त्याचा आपला सुदृढ शरीरासाठी सुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. कारण सुदृढ आरोग्य असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊ शकता. म्हणून या विषयामध्ये जे शिस्तीचे नियम आहेत, आरोग्याच्या संदर्भामध्ये बरीचशी माहिती आहे, त्याचं तंतोतंत पालन तुम्ही विद्यार्थ्यांनी करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या 2 दिवसीय शिबिरामध्ये मौजमस्ती तर करायचीच आहे, परंतु त्याबरोबर ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज सर घेतील त्याचाही तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करून घ्यायचा आहे. जसं आता गाठी आपल्याला एक क्षुल्लक गोष्टी वाटते, परंतु त्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत. आपल्याला जर त्या तशा प्रकारच्या गाठी बांधता येत असतील, त्याचबरोबर स्ट्रेचर कसे बनवतात, जंगलामध्ये राहून बिनभांड्यांचा स्वयंपाक, बघा तुम्ही आपल्या या अभ्यासक्रमामध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत की कमीत कमी साधनामध्ये आपण चांगल्या प्रकारे कशा गोष्टी करू शकतो, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ अशा अनेक गोष्टी आहेत. असे चांगले चांगले उपक्रम आहेत. जर आपण ते बारकाईने अभ्यासले तर बरंचसं ज्ञान आपलं होऊ शकतं. अजून एखाद्या झाडाची उंची एक काढायची आहे किंवा पाण्याची खोली आपल्याला तपासून पाहायची आहे, तात्पुरता पूल आपण त्या ठिकाणी कसा तयार करू शकतो, म्हणजे हे सर्व जे मिलिटरीला शिकवलं जातं ते विद्यार्थ्यांमध्ये या स्काउट विषयाच्या माध्यमातून रुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अनेक विषय आले. हा विषय आम्ही जेव्हा विद्यालयामध्ये शिकत होतो 8वी 9वी 10वीला, तेव्हापासून हा विषय आहे जो आजही सुरू आहे आणि तो भविष्यात सुरू राहील.